स्पेसिफिकली असं त्यामध्ये म्हणजे तुम्ही खूप अ, अशा जवळपास क्लिअर हिंट दिल्या, पण त्या एकदम क्लिअर नव्हत्या, त्या जवळपास क्लिअर होत्या. तुम्ही असं म्हटले एक तर मराठी माणूस पंतप्रधान होईल, दुसरं हा होऊ शकतो, हा ठीक आहे.
होय, म्हणजे होऊ शकतो असं म्हटलं.
पण अ, आता तुमचं असं म्हणणं आहे की तो आता तुम्ही म्हणता तो नागपूरचा हो, नाही ठीक आहे,
नाही, नागपूरचं म्हटलं नाही, बिलकुल म्हटलं नाही. मराठी म्हणून महाराष्ट्रातला कुठलाही असू शकतो, पण तो भाजपचा मोठा नेता पाहिजे.
बरं, हां
तो आता ते असं म्हणजे कोणी यायरा गैरा नत्थू खैरा होणार नाही.
<laughs> बरं,
मग भाजपचा नेता कुठला आहे, कोण आहे मराठी नेता, किंवा देशातला कोण नेते आहेत हे सोडले तर आता म्हणजे त्या रेसमध्ये असणारी कोण माणसं आहेत, ते आपल्यासमोर आहेत, डोळ्यासमोर माणसं आहेत, त्यातलं असू शकतं असं माझं बोल.
हां हां, की जे पी एम ओसाठी आता हां
म्हणजे मला सांगायचं काय होतं की मोठा बदल होऊ शकतो.
मोठा बदल होऊ शकतो. पण मला आता राजकारणात तुम्ही आहातच, माझं म्हणणं आहे की तुमचा हा रेफरन्स अमेरिकेपासून सुरू होतो आणि तो देशाच्या तख्तापर्यंत जातो. या सगळ्या संदर्भात तुमच्या काही लिंक्स भाजपच्या लोकांसोबत सुद्धा आहेत का, किंवा त्यांच्यासोबत तुम्ही बोललेला आहेत का, किंवा ते इनपुट्स तुमचे आहेत का?
नाही नाही, बिलकुल नाही.
तसे नाही.
भाजपचे बिलकुल लिंक नाहीत. ही माझी सगळी जी माहिती आहे, जी ओपन माहिती आहे, ती वेबसाईटवर सगळ्यांना उपलब्ध आहे.
हां हां
म्हणजे ते सुब्रमण्यम स्वामीला उपलब्ध आहे, मला उपलब्ध आहे.
हम्म.
तुम्ही उद्या एप्स्टीन फाईल्स ट्रान्सपरन्सी ॲक्ट केलं तर ते सगळं गुगलवर तुम्हाला सगळं सापडेल.
की म्हणजे हो हो कळतं. हां हां बातम्या काय हम्म.
या तारखा तारखा वगैरे कधी कोणाकोणी नाव आहे सगळं सापडेल.
हम्म.
आता आणखी काय दिसणार आहेत त्याच्याबद्दल स्पष्टता नाही आहे. त्याबद्दल काय आहे की काही वेबसाईट ज्या पॉलिटिकल गौप्य गौप्यस्फोट करण्यामध्ये प्रसिद्ध आहेत आणि त्यांना कुठले तर त्यांचे लिंक असतात तिथले अमेरिकन पॉलिटिकल एस्टॅब्लिशमेंट, त्यांच्या वेबसाईटवर काही नावं आलेली आहेत,
हम्म. बरं, त्यांच्या वेबसाईटवर आलीत नाव, तुम्ही वाचलेली कोणती त्यातली?
त्यांची नावं आली. आता ते नाव मी सांगणार नाही, एवढंच मी म्हटलं होतं की आजी माजी खासदार आहे, त्याच्यापेक्षा जास्त काय बोलणं उचित ठरणार नाही.
बरं, हां,
आणि त्याचा भारतीय राजकारणावर परिणाम होऊ शकतो.
परिणाम होऊ शकतो या सगळ्याचा. नाही, पण आता शेवटाकडे चालले म्हणून यातले एक दोन महत्त्वाचे मुद्दे. नागपूरचा माणूस <laughs> काल पुण्यात आला होता, त्यातलं एक म्हणजे दोन नागपूरच्या माणसांची कायम चर्चा असते, गडकरी असतात आणि दुसरे सी एम असतात महाराष्ट्रातले, आणि जे सत्तेशी संबंधित आहेत, बरेच वर्ष नागपुरात ॲक्टिव्ह आहेत, एक त्यातले महापौर राहिलेत, आता मुख्यमंत्री पदावर आहेत, तर एक काय देशाच्या राजकारणात पण होते, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष राहिले, आता सुद्धा चांगल्या पदावरती ते आहेत. तर यांच्यामधलं काही स्पेसिफिकली तुम्ही नाव घेऊ इच्छिता नाही?
बिलकुल नाही, मी घेणार नाही, ते योग्य नाही. मला माझं एक अटकल अशी आहे जी तुम्हालाही माहिती आहे की भाजपमध्ये जर काही नेतृत्व बदल करायचा झाला तर कोण माणसं पुढे दिसतात आपल्याला, तर एक जण अमित शहा आहेत, एक योगी आहेत, पण हे आमचे नागपूरची मंडळी आहेत.
हां. हम्म. हम्म.
पण त्यातल्या त्यात बघायला गेलं तर आता प्रधानमंत्र्यांचं मुख्य काम हे परराष्ट्र धोरणाचं आहे.
हम्म.
आपण बघितलं की मोदी दर आठवड्याला परदेशी जातात वगैरे, तर त्या परिप्रेक्ष्यामध्ये कोण असू शकेल हा हे हा तर्क आहे.
हम्म. हम्म. ओके.
पण सर्वात महत्त्वाची गोष्ट की भारतापर्यंत ते पोचेल का?